नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना आपण काल 7 वाजता आपला व्हिडिओ न येता उशीर झाला, कारण की GR आला काल. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचा काल GR आला आणि त्यावर आपण व्हिडिओ अपलोडसुद्धा केला, परंतु बऱ्याच बहिणींना त्या व्हिडिओबद्दल माहीतच नाही, कारण की खूप कमी बहिणींनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. फक्त म्हणजे काहीतरी 200च बहिणींना फक्त तो व्हिडिओ त्या बहिणींपर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे आपण संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहोत. तर सगळ्या लाडक्या बहिणी, तुम्हाला माहीत नसेल तर मी पुन्हा सांगते, काल ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दलचा GR आलेला आहे. 9 सप्टेंबरला काल GR निघाला. म्हणजे आपल्यास माहीतच आहे की GR निघाला की एक 2 ते 3 दिवसामध्ये, जास्तीत जास्त 4 दिवसात आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वितरण हे सुरू होणार आहे. आणि जनरली GR आल्यानंतर एक 2 ते 4 दिवसात वितरण हे सुरू होत असते. तर जून आणि जुलैचा हप्ता न मिळालेल्या बहिणींसाठी काय महत्त्वाची अपडेट आहे आपल्या या व्हिडिओमध्ये, हे तर आपण बघणारच आहोत. आणि सर्व लाडक्या बहिणींना आणि जून जुलै हप्ता न मिळालेल्या बहिणींना ऑगस्ट हप्ता मिळेल का, हेही आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. तर बघा, काल मी तुम्हाला जो व्हिडिओ आलेला आहे त्याबद्दल मी तुम्हाला दाखवत आहे स्क्रीनवर. काल जो GR आलेला आहे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचा, तो GR मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर GRमध्ये म्हटलेलं आहे की 344 कोटी 30 लाख एवढा निधी हा ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी मंजूर झालेला आहे आणि 9 तारखेला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचा हा GR निघालेला आहे लाडकी बहीण योजनेचा. तर बघा, आता जून आणि जुलै हप्ता आला नसेल तुम्हाला तर काय करायचं आहे अशा बहिणींनी? तर आधी बघा, जून आणि जुलै हप्ता तुम्हाला जर मिळाला पाहिजे असे जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही सगळ्यात आधी काय केलं पाहिजे? तर सगळ्यात आधी तुम्हाला हे करायचं आहे, सर्व बहिणी म्हणजे कोणत्या की ज्यांना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही, तर अशा बहिणींनी सगळ्यात आधी एक काम करायचं आहे. तुमची पडताळणी झालेली आहे का हे तुम्हाला आधी सगळ्यात आधी हे तुम्हाला चेक करायचं आहे. तर तुम्हाला कसं कळेल की तुमची पडताळणी झालेली आहे असं? तर तुम्हाला अंगणवाडी सेविकांचा कॉल येऊन गेला का, किंवा तुमच्या घराच्या आसपास कुठे अंगणवाडी कार्यालय जर असेल तर तुम्ही तिथे जाऊन चौकशी करा. तिथे जाऊन त्यांना तुम्ही विचारा की तुमच्या अर्जाबद्दल तुम्ही त्यांना सांगा आणि तुम्ही <clears throat> अंगणवाडी सेविकांना विचारल्यानंतर त्या सगळं तुम्हाला सांगतील की तुम्ही पात्र यादीमध्ये तुम्हाला घेतलं आहे का नाही. आणि जर तुम्हाला पात्र यादीमध्ये घेतलेलं नसेल, तुमच्या घराच्या आसपास कुठेही अंगणवाडी कार्यालय नसेल किंवा तुम्हाला अंगणवाडी सेविकांचा फोन आलेला नसेल, तर तुम्ही काय करायचं आहे, तर अत्यंत सोपा आणि तुम्हाला सोपा मार्ग सांगणार आहे. सर्व लाडक्या बहिणी, आपणास माहीत आहे की आपण अत्यंत सोप्या आणि साध्या भाषेत तुम्हाला हा व्हिडिओ बनवत असतो की जेणेकरून माझ्या सगळ्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि सगळ्या बहिणींना आपल्या व्हिडिओतली साधी सिंपल भाषा कळावी म्हणून आपण अगदी सोप्या भाषेत तुम्हाला समजावून सांगत असतो. तर जर तुमच्याकडे अंगणवाडी सेविकांचा कॉल आला नसेल आणि जर तुमच्या घराच्या आसपास कुठेही अंगणवाडी कार्यालय नसेल आणि तुमची पडताळणी झालेली नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही फक्त एकच करायचं आहे. अंगणवाडी सेविका जर आल्या नसेल तर महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी पंचायत समिती कार्यालयात तुम्ही जा, तिथे सर्व अधिकारी बसलेले असतात. तर त्यांना तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, त्यांना सांगायचं आहे की आम्ही पात्र बहिणी आहोत, तर आम्हाला लाभार्थी यादीमध्ये, पात्र यादीमध्ये आमचे नाव आहे का तेवढं फक्त चेक करा आणि आम्हाला सांगा. आणि जर नसेल तर आम्हाला पात्र यादीमध्ये, लाभार्थी यादीमध्ये तुम्ही आम्हाला पुन्हा समाविष्ट करा, म्हणजे ॲड करा, असं तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे. म्हणजे काय होईल की तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता पण येणार आणि ऑगस्टचा हप्तासुद्धा तुम्हाला मग मिळणार आहे. परंतु यासाठी काय आहे अत्यंत महत्त्वाचं, तर बघा, तर लाडक्या बहिणी, ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही तर अशा बहिणींना आता म्हणजे आता हा जो ऑगस्ट महिन्याचा GR निघालेला आहे तर यामध्येच तुमचं पण आहे का सर्व डिटेल्स, तर नाही. तर ज्या बहिणींचा जून आणि जुलैचा हप्ता राहिलेला आहे आता अशा बहिणींसाठी सेपरेट GR निघेल आणि तुमच्यासाठी हे सेपरेट सगळं हे वितरण सुरू होणार, कारण की हे लगेचच असं संपूर्ण ऑगस्ट हप्त्याबरोबरच तुमचं सगळं हे लगेचच ह्या GRमध्ये तुमचं हे भागणार नाही. तर सरकारला ज्या बहिणींना जून जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींसाठी सेपरेट GR काढावा लागेल. म्हणजे तसे काही अपडेट आले की तुमच्यासाठी मी लगेच व्हिडिओ घेऊन येणार. परंतु अत्यंत महत्त्वाचं काय आहे लाडक्या बहिणी, तर बघा, सर्वात आधी तुम्हाला जून आणि जुलैचा हप्ता यावा लागेल आणि मग तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळणार. तर त्यासाठीच तुम्हाला आत्ताच मी जे सांगितलं आहे ते तुम्हाला सर्व सविस्तररित्या ते जाऊन करायचं आहे. तर बघा, आता आपण बघूया महत्त्वाचा मुद्दा, ऑगस्टचा हप्ता वितरण कधी सुरू होणार, तर कालच म्हणजे 9 तारखेलाच हा ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचा GR निघालेला आहे. तर बघा, 9 म्हणजे 9, 10, 11, 12, तर 4 दिवस होतात बरोबर. तर 12 तारखेला हे वितरण हे सुरू होण्याची शक्यता आहे, म्हणजे 12 तारखेपर्यंत वितरण सुरू होऊ शकतं, म्हणजे शुक्रवारपर्यंत ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचं म्हणजे वितरण प्रक्रिया ही सुरू होऊ शकते. जर 12 तारखेला वितरण प्रक्रिया ही जर सुरू नाही झाली, म्हणजे 12 तारखेपासून जर तुमच्या बँक खात्यामध्ये जर पैसे DBT व्हायला सुरुवात नाही झाली तर मग मात्र पुढे शनिवार रविवार येत आहे, तर कदाचित शनिवार आणि रविवारी शक्यता फार मग कमी आहे. तर मग कदाचित तुम्हाला डायरेक्ट सोमवार म्हणजे 15ला वितरण हे 100% मग होणार म्हणजे होणार. जर 12 तारखेला वितरण जर नाही सुरू झालं तर 100% 15 तारखेला वितरण हे सुरू झालेलं असेल, कारण की आता लवकरच म्हणजे 22 तारखेला आता घटस्थापनाही आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना हे पैसे येणे, जमा होणे बँकेत हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता सर्व लाडक्या बहिणींपेक्षा मला महत्त्वाची चिंता आहे ते जून आणि जुलैचा हप्ता न मिळालेल्या बहिणींची. तर तुमच्यासाठी सरकार सेपरेट GR काढेल, त्यामध्ये सर्व नमूद करावं लागेल सरकारला. आणि जर हे नसेल होत तर मी माझी स्वतःहून सरकारला विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही तर अशा बहिणींसाठी लवकरात लवकर सरकारने मोठा पुढाकार घ्यावा आणि लवकरात लवकर सर्व लाडक्या बहिणींना, ज्या बहिणी जून जुलैचा हप्ता राहिलेला आहे आणि जे काही हप्ते राहिले त्या बहिणींना लवकरात लवकर हे हप्ते मिळावे यासाठी सरकारने लवकरात लवकर पाऊल उचलावे. लवकरात लवकर यासाठी सरकारने मोठं कार्यवाही करावी, म्हणजे जेणेकरून राहिलेल्या बहिणी ज्या आहेत जून जुलैचा हप्ता अशा बहिणींना लवकरात लवकर हप्ते मिळावे ह्यासाठीच माझा हा सर्वांसाठी हा प्रयत्न आहे आणि आपण आवाज उठवत आहोत, आपण प्रयत्न करत आहोत. तर लाडक्या बहिणी सपोर्ट करा, मला सहकार्य करा, तुम्ही भरभरून कमेंट करा, सगळ्यांनी एकच कमेंट करा. ज्या बहिणी राहिलेल्या आहेत ना जून जुलैच्या हप्त्याची त्या बहिणींनी भरभरून कमेंट करा, म्हणजे सरकारपर्यंत आपला व्हिडिओ गेलाच पाहिजे. बघा तुम्हाला माहीत आहे का, परवा आपण व्हिडिओ अपलोड केला की सरकारने लवकरात लवकर हे ऑगस्टचं पेमेंट केलंच पाहिजे, ऑगस्ट हप्ता दिलाच पाहिजे. तर लगेच सरकारने आता GR काढलेला आहे, सरकार जागं झालेलं आहे. तसंच आता जून जुलैचा हप्तासुद्धा सरकारने लवकरात लवकर जागं व्हावं आणि बहिणींना लवकरात लवकर जून जुलैचा हप्ता मिळावा ही आपली कळकळीची विनंती आहे सरकारला. तर आपली विनंती सरकारपर्यंत पोहोचावी, आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचावा हीच आपली प्रेमपूर्वक विनंती आहे सरकारला. आणि सरकारला विनंती करण्यासाठी तुम्हीसुद्धा सहकार्य करा, तुम्हीसुद्धा मला सपोर्ट करा. सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, हां, तुम्हाला सर्व हप्ते मिळतील. तर सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा मनापासून प्रेमाने विनंती करते की आपण चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, आतापर्यंत आपले चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. घंटीचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला माझा पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ आला की तुम्हाला कळेल आणि तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजेल की आपला काहीतरी नवीन अपडेट आलेला आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा हां ताई. चला मग ताई, काळजी करू नका, आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. So thank you very much.